नमस्कार. आज आपण घराविषयी काही वास्तू टीप पाहणार आहोत. चला तर, घरात ठेवा या चार वस्तू, आर्थिक समस्या राहतील कोसो दूर. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले जाते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. पौराणिक मान्यता आहे की या वस्तू घरात ठेवल्यास देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याला आयुष्यात सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळावी. तर देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले जाते आणि ह्या देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. पौराणिक मान्यता आहे की या वस्तू घरात ठेवल्यास देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा यामुळे दूर राहते. सकारात्मक ऊर्जेचा संचार झाल्याने घरात सुख समृद्धी नांदू लागते. चला तर जाणून घेऊया काही प्रभावी वास्तू उपाय. देवघरात ठेवा नारळ. नारळाचा वापर विशेषतः कोणत्याही शुभ कार्यात केला जातो. हिंदू धर्मात नारळ शुभ मानले जाते. असे मानले जाते की देवी लक्ष्मीचा वास त्या फळामध्ये असतो. ते घरात ठेवल्याने शुभ परिणाम मिळतात आणि आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. पूजेच्या ठिकाणी नारळ ठेवताना त्याच्या खाली लाल कापड ठेवावे. त्या नारळाला रोज लाल फूल वाहावे. पुढची वस्तू आहे शंख. हिंदू धर्मात प्राचीन काळापासून पूजेमध्ये शंख वाजवण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की शंखनाद केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरामध्ये शंख ठेवणे खूप शुभ मानले जाते, कारण ते भगवान विष्णूने धारण केलेले आहे आणि या कारणास्तव ते देवी लक्ष्मीला देखील खूप प्रिय आहे. घरात शंख ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो.
तुळस. तुळशीला हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. त्यामध्ये तुळशीचा तुळशी मातेचा वास असल्याने मानले जाते. दररोज तुळशीला जल अर्पण केल्याने आणि लक्ष्मीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. रविवारी आणि एकादशीला तुळशी मातेला जल अर्पण करू नका. कमळाचे फूल. कमळाच्या फुलावर माता लक्ष्मी विराजमान आहे. हे फूल देवी लक्ष्मीचेही आवडते फूल मानले जाते. घराच्या मुख्य दारावर कमळाचे फूल ठेवणे शुभ मानले जाते. माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये कमळाचे फूल अवश्य वापरावे, यामुळे विशेष फायदा होतो. आणि या सर्व वस्तू आपण घरात ठेवल्यास घरामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट होते. घरामध्ये सर्वांना समाधान आणि आनंद वाटतो. धन्यवाद.